मित्रांनो, आजचं जे हे शीतळवाडीचं मैदान भरलं, त्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी, ज्या दावणीला जगातला टॉपचा बैल, जसं त्याला देव म्हणतात, मोठा लक्ष्या, त्या दावणीचा बैल आज सर्जा 2 नंबरचा मानकरी झालाय. आज भाऊ पण आलेत, भाऊंच्या कुठनं जाणून घेऊया आज नियोजन कसं केलेलं आणि कसा आज गाडी पळाली किंवा कसा प्रतिसाद भेटला. तर चला भाऊ, आज 2 नंबर झाला. आज किती दिवसातनं भाऊ गुलाल झाला हो?
गुलाला तर काय आपण सारखंच आहे की, पण एखादा दुसरा अड्डा मागल्या बाटीचा अड्डा इथला तेवढा आमचा फेल गेला कदमवाडीचा, नाही सारखा आहे गुलाला.
आता भाऊ, आपल्या दावणीला मोठे मोठे बैल तयार झालेले आहेत. मोठा लक्ष्यासारखा बैल आपल्या दावणीला तयार झाला.
होणार नाही बैल तयार. आपल्या दावणीला कसा आता कोणाच्याच दावणीला होणार नाही मोठा बैल. मोठ्या बैलाची गती बिती काय.
म्हणजे मोठा लक्ष्यासारखा देव बैल होणे नाही.
होणे नाही, आपलं फक्त त्या बैलाच्या आशीर्वादानं आपल्या दावणीला बैल आहे ती गुलाल घेणारी. तसा होणार नाही, पण आपला गुलाल तुटत नाही तो बैल आहे तवर.
भाऊ, कुठंतरी लक्षाच्या आशीर्वादानं कायम तुम्हाला अशी गुलालात राहणे बैल किंवा वासरं भेटतात, असं खरंच होतंय का हो?
होतंय की, आपल्याला तरी अनुभव आहे. बैलाच्या आशीर्वादानंच आपल्याला वासरे बी चांगली मिळते ती, बैल बी आपल्या दावणी चांगली पळते ती.
काय आजचं ही नियोजन कोणी केलेलं पायऱ्याचं?
आज काय सगळे पोरांच्या आपला ग्रुपच ह्यो बैल घालूया का त्यो घालूया का, सगळ्यांच्या इशारानं गाठलेला बैल.
काय सांगचाल, आत्ताच ही मैदान चालले ती ह्या आत्ताच्या कलियुगाच्या काळातली, आणि त्यावेळेस मोठा लक्ष ज्यावेळेस पाहायचा तुम्ही गाड्या हाकायचा, त्यावेळेसचे काय आठवणी सांगचाल?
त्या टायमात आता बैलच पळत नाही ती. हे आता काय जाग्यापासून हाणायची ती काय गाड्याला हाणायला लागत नव्हत्या त्या काळाच्या. पुढं वायच वायच हाणले की ज्या ज्या बैलाच्या दम आहे तो बैल काढणारच पुढं राहा.
म्हणजे त्या गाड्या जशा पळायच्या जुन्यातल्या तशा आत्ता बघायला भेटत नाही.
नाही नाही, आता नाही भेटत बघायला.
आता आपल्या ह्या सर्जाचं आतापर्यंत भाऊ किती गुलाल झाला?
गुलाल आता लय झाला असेल, एवढं ध्यानात आहे रे कोणाच्या. चिक्कार गुलाल झाले त्याचं. गेल्या वेळेस तर त्यानं वर्षभर मोठ्या मोठ्या अड्ड्यातनी राहिलाच बैल.
मित्रांनो, 1 BHKच्या मैदानात पण 2 नंबरचा मानकरी झालाय आणि मोठा आपल्या तांब्याचं मैदान झालेलं तिथं 1 नंबर केलेला.
हो.
म्हणजे भाऊ, आपल्या दावणीचं एक वैशिष्ट्य जाणवते मला, ज्या ज्या वेळेस अशी मोठी मैदान असते का नाही, त्या त्यावेळेस आपल्या दावणीची बैल एक का होईना पण राहते.
राहते तीच बैलच आपली आहे ती चांगली बी आहे ती, बैल बी जास्त आहे ती, त्यामुळे एक ना एक एक ना एक अड्ड्यात राहतोच बैल. एखादा अड्डा एखादा दुसरा फेल होतो, ते पण एखादा बैल पायरा चुकीचा झाला, असं काय झालं तर.
आता भाऊ, एक बैल पळून चालत नाही, त्या जोडीदार बी पळायला लागतो.
होय.
आज त्याच्या जोडीदार जो निवडलेला तुम्ही, ते काय बघून निवडलेलं की हा बैल टाकला तर आज गाडी गुलाला राहील?
बैल तो पळतोय चांगला, आपल्या भागातलाच आहे, कराड भागातला बैल पळतोय, पण त्याने पैरं होत नव्हतं, अंधारातला बैल आहे. आम्ही आपलं म्हटलं आज घालूया इथं. मागल्या वाटी इथंच पळाला होता बैल लय तो. शेमी जरा कडल निघाल्यामुळे त्याचं बिघाडलं होतं. पण बैल तो पळतो चांगला. चांगल्या चांगल्या गाड्या त्यानं मारलेल्या आहेत त्या, पण त्याला पैरं होत नाहीत. मग आपल्यासारखा बैल मिळाल्यावर गाडी पळली चांगली आपला. त्या दिवशी आम्ही बसून बघितलं आणि त्या फोन केला त्यांनी, म्हणलं असाच आपली गाडी पळवू. त्या दिवशी आली त्या आमच्याकडं अगोदर, पुन्हा त्यांनी सांगितलं आम्ही फोन करतो. संध्याकाळी गेल्यावर फोन केला त्यांनी, म्हणलं करू 20 तारखेचा अड्डा.
म्हणजे मित्रांनो बघा, भाऊंचं कसं आहे, जो बैल खरंच पाळणार आहे तो अंधारात जरी असला तरी पाळणाऱ्या बैलाला बैल दिला पाहिजे.
होय, दिलाच पाहिजे. खरं आपला जर काय एकटा पळून लागतोय का, ते बैल पळायला पाहिजे, आपला बी पळायला पाहिजे. आपला मस्त पळाला तर आपल्या बैला जोडला हलका बैल असं कसा लागणार.
तर भाऊ, असंच तुम्हाला कायम यश भेटेल ही शुभेच्छा करतो. तुमच्या दावणीची बैल कायम गुलाला ठेवतेली. धन्यवाद.
धन्यवाद.